आज आपण बोलणार आहोत एका अशा मुद्द्यावर जो महाराष्ट्रातल्या लाखो प्रवाशांच्या जिव्हाळ्याचा आहे. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई या राष्ट्रीय महामार्गांवर पडलेले खड्डे, त्यामुळे होणारे अपघात आणि वाहनांचं नुकसान हा विषय गंभीर बनला आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहिलं आहे. पण नेमकं काय लिहिलंय या पत्रामध्ये आणि का झालीये ही तातडीची मागणी? यामागे राजकीय डावपेच आहे की खरंच जनतेच्या हिताचा प्रश्न? चला जाणून घेऊया या बातमीचा सखोल तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना एक पत्र लिहिलं, ज्यात त्यांनी पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई या दोन राष्ट्रीय महामार्गांच्या दुर्व्यवस्थेवर चिंता व्यक्त केली. या रस्त्यांवर पडलेले खोल खड्डे, खराब डायव्हर्जन्स आणि अपूर्ण पडलेली कामं यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे, असं पवार यांनी पत्रात म्हटलं आहे. या रस्त्यांमुळे अपघात वाढत आहे, वाहनांचं नुकसान होतंय आणि प्रवाशांचं कष्ट वाढलंय, असं अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात गडकरींना कळवलं. त्यांनी तातडीने या रस्त्यांची सखोल पाहणी करून दुरुस्ती करण्याची मागणीही केली आहे. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई हे दोन्ही महामार्ग महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि व्यापारी दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुणे नाशिक मार्ग हा उद्योग, व्यापार आणि प्रवासी वाहतुकीसाठी एक प्रमुख दुवा आहे. पण सध्या या रस्त्यावर अनेक ठिकाणी खोल खड्डे पडलेत. यामुळे वाहनांचं नुकसान होतंय आणि अपघातांचं प्रमाण वाढलंय. त्याचप्रमाणे नाशिक मुंबई महामार्गांवरील कसारा घाट आणि इगतपुरी परिसरात खराब डायव्हर्जन आणि अपूर्ण पडलेल्या पुलांच्या कामांमुळे वाहतूक कोंडी आणि धोका वाढला आहे. मग प्रश्न असा आहे, हे रस्ते एवढ्या वाईट अवस्थेत का आहेत आणि याची जबाबदारी कोणाची? अजित पवार यांनी आपल्या पत्रात नितीन गडकरी यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त केला आहे. गडकरी साहेबांनी पायाभूत सुविधांच्या विकासात मोठं योगदान दिलं आहे आणि मला खात्री आहे की ते या रस्त्यांची दुरुस्ती तातडीने करतील, असं पवार यांनी लिहिलंय. पण आता थोडा राजकीय मसाला आहे तो जाणूया. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तर नितीन गडकरी हे भाजपचे ज्येष्ठ नेते. दोघेही महायुती सरकारचा भाग असले तरी हे पत्र म्हणजे फक्त जनतेच्या हितासाठी आहे की त्यामागे काही राजकीय डावपेच आहे? काहींचं म्हणणं आहे की अजित पवार यांना यामागे जनतेत आपली प्रतिमा उंचवायची आहे, तर काही म्हणतायत ही खरंच प्रवाशांच्या सोयीसाठी केलेली मागणी आहे. या रस्त्यांवरून रोज प्रवास करणाऱ्या लोकांचा संताप आता गगनाला भिडला आहे. काही प्रवाशींनी सांगितलं, पुणे नाशिक रस्त्यावरून गाडी चालवणं म्हणजे जणू खड्ड्यांवरून नाचणं.
आमच्या गाड्यांचं नुकसान होतंय आणि वेळही वाया जातोय. तर काही प्रवाशांनी तर थेट सरकारवर टीका केली. रस्त्यांची ही अवस्था आहे तर आम्हाला टोल का भरावा लागतोय, असा प्रश्न त्यांनी विचारला. सोशल मीडियावरही Fix Our Roads हा हॅशटॅग ट्रेंड करतोय आणि लोकांनी या रस्त्यांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करून सरकारला जाब विचारायला सुरुवात केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या पत्राला अद्याप अधिकृत उत्तर दिलेले नाही, पण त्यांनी यापूर्वी अनेक रस्तीकरण प्रकल्पांना गती दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यांनी दोन हजार पंचवीस मध्ये बी टी माइंड रश कार्यक्रमात सांगितलं होतं की भारतात लॉजिस्टिक कॉस्ट चौदा ते सोळा टक्केवरून नऊ टक्केपर्यंत कमी करण्याचं त्यांचं लक्ष आहे आणि त्यासाठी चांगले रस्ते महत्त्वाचे आहेत. मग अजित पवारांच्या पत्रानंतर गडकरी काय पावलं उचलणार? पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई रस्त्यांची दुरुस्ती लवकर होणार का? जर या रस्त्यांची दुरुस्ती तातडीने झाली तर लाखो प्रवाशांचे हाल थांबतील, अपघात कमी होतील आणि वाहतुकीला गती मिळेल. पण जर ही मागणी कागदावरच राहिली तर जनतेचा संताप आणखी वाढेल. विशेषतः पुणे आणि नाशिक सारख्या औद्योगिक केंद्रांना जोडणारे हे रस्ते जर खराब राहिले तर त्याचा परिणाम राज्याच्या अर्थव्यवस्थेवरही होऊ शकतो. याशिवाय अजित पवार यांचं हे पत्र महायुती सरकारमधील अंतर्गत राजकारणाचाही एक भाग ठरू शकतं, असं काही जणांचं म्हणणं आहे. या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी तज्ज्ञांचं म्हणणं आहे की केवळ खड्डे बुजवणं पुरेसे नाही, रस्त्यांचं बांधकाम आणि देखभाल यांसाठी दीर्घकालीन योजना आखावी लागेल. तसंच टोल नाक्यांवर पारदर्शकता आणावी लागेल, कारण प्रवासी टोल भरतात पण रस्त्यांची अवस्था सुधारत नाही. अजित पवारांनी या पत्रातून एक मोठा मुद्दा उपस्थित केला आहे, पण आता त्याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही होती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्राची आणि पुणे नाशिक नाशिक मुंबई रस्त्यांच्या दुरवस्थेची संपूर्ण कहाणी. हे रस्ते लवकर दुरुस्त होणार का की हा विषय फक्त पत्रापुरता मर्यादित राहणार आणि यामागे राजकीय डावपेच आहे की खरंच जनतेच्या हिताचा विचार? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अजून अशा व्हिडिओंसाठी आणि अधिक माहितीसाठी फॉलो करा इंस्टाग्राम पेजला आमच्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.